नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एकदम सोपी, झटपट आणि जबरदस्त चविष्ट आवळ्याचे लोणचं करून दाखवणार आहे. इथे मी दोन पद्धतीचे लोणचे बनवते, एक गोड आहे आणि एक चटपटीत तिखट असं लोणचं आहे. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा पॉवर हाऊस आणि चवही भन्नाट. आणि खरं सांगू का, ही रेसिपी मला खूप खास आहे. मी शाळेत असताना माझी आई आवळ्याचं लोणचं आणि तळलेली पोळी द्यायची, एवढी टेस्टी लागते ना ती. तुम्ही पण मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. सर्वप्रथम आपण आवळे हे उकडून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावरती एक चाळणी ठेवली. इथं मी अर्धा किलो ताजे आणि टवटवीत असे आवळे घेतलेले आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली. आता आपण ही वाफून घेऊया. पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवरती आवळे छान अशी वाफून घ्यायची आहेत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता. एक झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिट ठेवलेलं आहे. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि दहा पंधरा मिनिट असंच राहू द्यायचं, म्हणजे आवळे चांगले उकडले जातात, कारण खालचं पाणी हे गरमच असते. छान असे आपले आवळे उकडलेले आहेत, हे साईडला ठेवूया. खूप गरम आहेत, फोडताना हाताला चटके बसतात. सर्वात अगोदर आपण तिखट लोणच्याचा मसाला बनवूया. त्यासाठी दोन चमचे जिरं, दोन चमचे धने, एक चमचा बडीशेप आहे, एक चमचा मोहरी आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आहेत आणि सात ते आठ काळी मिरे आहेत. ही आपण छान भाजून घेणार आहोत. जास्त भाजायचं नाही आहे, हलकंसं असं परतून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आवळे पण छान अशी थंड झालेली आहेत. अशी आपण याच्या कळ्या वेगवेगळ्या करून घेऊया या पद्धतीने. मस्त अशी आवळे आपली उकडलेली आहेत. आवळे जर व्यवस्थित उकडले नाही तर त्याच्या पाकळ्या मोकळ्या होत नाहीत आणि ते काढायला खूप त्रास देतात. इथं मी सर्व आवळ्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि जो आपण मसाला बनवला तो पण जाडसर असा मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. जास्त बारीक वाटू नका, पल्स मोडवरती फक्त एक दोन वेळेस फिरवा. आपला मसाला तयार आहे. आता आपण तिखट आणि चटपटीत असं लोणचं बनवूया. अर्धा किलो आवळ्यापासून आपण दोन प्रकारचे लोणचे बनवतोय, त्यामुळे मी अर्धे अर्धे आवळे असे करून घेतलेले आहेत आणि या आवळ्याला पण असं दोन तुकड्यामध्ये कापायचं आहे, म्हणजे ते थोडे बारीक होतील आणि मसाला व्यवस्थित त्यामध्ये मुरला जातो. आवळे असे सर्व कापून घेतले, त्यामध्ये हळद घालतीये, त्याचबरोबर दोन चमचे लाल तिखट घालतीये. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचाभर काळं मीठ आहे, त्यामुळे खूप छान चव येते. याचबरोबर आपलं साधं मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी इथे टोटल दोन चमचे घातलेला आहे आणि आपण जो मसाला बनवला होता तो तीन चमचे घालायचा आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त पण मसाला घालायचा नाही, नाहीतर ते आवळ्याचा जो नॅचरल जी टेस्ट असते ती निघून जाते आणि मसाला मसालाच लागते लोणच्यामध्ये. मसाला छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कडकडीत गरम तेल घालतीये आणि छान असं मिक्स करून ठेवतीये. तेल पण जास्त प्रमाणात घालायचं नाहीये, मी इथे फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे.
व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर साईडला ठेवूया आणि आता आपण गोड लोणचं बनवूया. त्यासाठी एक पॅन घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जिरं, मोहरी, बडीशेप, कलोंजी आणि मेथीचे दाणे घातलेले आहेत. छान असे तडतडायला पाहिजेत हे, म्हणजे फ्लेवर यांचा तेलामध्ये उतरतो आणि छान लागतात खाताना सुद्धा. आता यामध्ये आवळे घालायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी लाल तिखट घालायची, तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे मी. याचबरोबर चाट मसाला आहे, हिंग आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेणार आणि मीडियम गॅसवरती असंच परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ इथे मी असं चिरून घेतेय. एक मीडियम साईजचा गुळाचा खडा होता. गुळाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे जास्त गोड असेल तर आवळे किती आहेत त्यानुसार गुळाचं प्रमाण ठेवायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. हळूहळू या गुळाचं पाणी सुटेल आणि हा पाक तयार होईल. तुम्ही बघू शकता. यामध्ये मी ओवा घातलेला आहे, त्याचबरोबर मिरे पण घालायचे आहेत आपल्याला कुटून, जाडसर कुटायचे आहेत. मिरेपूडसुद्धा घातलेली आहे. शेवटी गरम मसाला घालायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा. आता हे पातळ दिसत आहे, पण जसं जसं थंड होईल तसं ते घट्ट होत जाते. दोन्ही पण लोणचे छान असे काचेच्या भरणीमध्ये मी भरून ठेवतीये. भरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि कोरडी करायची आहे. त्यानंतरच लोणचं ठेवा त्यामध्ये, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. याच पद्धतीने मी दोन्ही पण लोणचे ही भरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. हे लोणचं मुरायला जास्त वेळ लागत नाही, लगेच तुम्ही पोळी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. पराठ्याबरोबर पण खूप छान लागतात. मस्त असे लोणचे तयार आहेत.